मंडळी बघा, मराठा समाज परत एकदा जे काही प्रशासनानं काल सोय घेतली नाही, म्हणजे राहण्याची सोय असेल, आंघोळीची सोय असेल, संडास बाथरूमची सोय असेल, ही घेतली नसल्या कारणाने आज मराठा समाज परत एकदा रस्त्यावरती आंघोळ करत आहे. असंख्य मराठा समाज या टँकरच्या खाली आंघोळ करताना दिसत आहे. प्रत्येकाची भावना वेगळी आहे. आणि कालसुद्धा बघितलं आपण, ते बाजूचे जे काही प्रशासन होतं त्या नगरपालिकेच्या समोरसुद्धा मराठा बांधवांनी अक्षरशः रस्त्यावरती आंघोळ केल्या होत्या. त्या ठिकाणी टँक होते, त्या टँकवरती आंघोळ केल्या होत्या. तर आपण प्रतिक्रिया घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. कसं काय?
हे असंच आहे ना आता.
एकदम मस्त आहे आता, महिनाभर जायचं काम नाही गावाकडे आता.
बरं, आंघोळ वगैरे कशी झाले?
एकदम पद्धतशीर.
जेवण?
आता जेवण मी फर्स्ट क्लास, घरून सामान आणलेलं एक महिन्यात आम्ही.
बर.
हो, एक महिना इच्छा नाही आता गावाकडे जायची आमच्या.
शासनानं कशी सोय घेतली काल तुमची? शासनानं सोय कशी घेतली?
शेतात काम करू करू कंटाळा आला आम्हाला आता. शासनाने काय केलं केलं की नाही? शासनाने भरोसा नाही आता.
आम्ही स्वतः वैयक्तिक खर्च करून आलेलो आहे मुंबईला.
मला तर वाटते तुम्हाला तळ्यात भेटलं पोहायला काल.
पोहायला वाटलं नाही, आमच्या तिकडे एवढे मोठे डॅम आहे, हे काही सोय करू शकत नाही आमची, काहीच नाही. आम्ही खानदानी मराठी आहोत, खानदानी. सोय कशी भगवी झाली म्हणा. हा. मग सध्याला दाखवते असं टोन.
भावांनो, उग्र अशा प्रतिक्रिया दिसतात. प्रत्येक जणाची भावना वेगळी आहे. प्रत्येक जण ज्या पद्धतीने आंदोलन करता येईल त्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकंदरीत काल जी झालेली गैरसोय असेल त्या ठिकाणी अक्षरशः मराठा बांधवाला राहण्यासाठी सुद्धा सोय नव्हती आणि त्या ठिकाणी जिथं थांबले होते तिथंसुद्धा अक्षरशः गड्डे साचले होते, पाणीसुद्धा साचलं होतं. माहिती दिली जात नव्हती, काय होतं हे समजून सांगितलं जात नव्हतं. आणि त्याचनंतर आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा आणि परत एकदा मराठा समाज जिथे रस्ता मिळेल, जिथे जागा मिळेल तिथे आंघोळ करण्याचा प्रयत्न करतोय, जिथं खायला मिळते तिथं खाण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने हे लाईव्ह दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जय शिवराय.